नमस्कार. आत्ता माझ्याबरोबर कोण आहे? तर माझ्याबरोबर आत्ता आहे सोनिया परचुरे. येस, आत्ता माझ्याबरोबर 10 सोनिया परचुरे आहेत आणि सोनिया परचुरे यांना कुठल्याही प्रकारच्या इंट्रोडक्शनची गरज नाही, कारण मराठी चित्रपटसृष्टी, मराठी नृत्यसृष्टी याच्यामधलं जे खणखणीत नाणं म्हणून ज्यांना ओळखलं जातं त्या आहेत सोनिया परचुरे. आणि सोनिया परचुरे ठाणेकर नागरिकांसाठी एक अतिशय उत्कृष्ट, दर्जेदार आणि एक आगळा वेगळा कार्यक्रम घेऊन येत आहेत. या कार्यक्रमाचं नाव आहे राम संग राम रंग. या कार्यक्रमाची जी निर्मिती आहे ती सुमुख वर्तक हे करत आहेत आणि त्याची संकल्पना ही सोनिया परचुरे यांची आहे. सोनियाजी, Thane Vartamanच्या या स्टुडिओमध्ये आपलं हार्दिक स्वागत. सुमुख सर, आपलं देखील हार्दिक स्वागत. त्यांच्याबरोबर आहेत या कार्यक्रमाचं ज्यांनी कीर्तन करणार आहेत त्या स्वातीताई वाघ आणि या कार्यक्रमामध्ये गायनाची जबाबदारी पार पडणाऱ्या मंजुश्री पाटील या देखील आत्ता आपल्याबरोबर आहेत. त्यांच्याशी आत्ता आपण चर्चा करणार आहोत, गप्पा मारणार आहोत ॲक्च्युली की हा जो रामसंग रामरंग जो कार्यक्रम आहे हा नेमका कार्यक्रम आहे कसा, या कार्यक्रमाच्या माध्यमातून नेमकं काय संदेश देण्याचा प्रयत्न होणार आहे आणि या कार्यक्रमाची वैशिष्ट्य काय, या सगळ्या संदर्भात बातचीत करण्यासाठी आता आपल्याबरोबर आहेत सोनियाजी. सोनिया मॅडम, सर्वप्रथम Thane Vartamanमध्ये आपलं हार्दिक स्वागत.
धन्यवाद.
राम संग राम रंग ह्या नेमकी संकल्पना काय आणि कशा पद्धतीने हा कार्यक्रम पुढे जाणार आहे?
सध्या तर आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की रामाचं वातावरण आहे. प्रभू श्री रामचंद्र सगळीकडे आहेत, सगळ्यांच्या मनात आहेत, प्रत्येक कलेत आहेत आणि सगळीकडेच रामाचे कार्यक्रम होत आहेत. पण ही संकल्पना गेली अनेक वर्ष माझ्या डोक्यात आहे, कारण नृत्य बेसिकली हे कीर्तनातनंच निर्माण झालं असावं. कारण की पूर्वी प्रबोधनासाठी जेव्हा कथाकार हे वेगवेगळ्या राम पौराणिक कथा सांगत होते आणि त्याबरोबर नृत्य करत, नृत्याच्या काही हालचाली, पण त्या करता करता त्याचं शास्त्र निर्माण झालं आणि त्याचा इतका काय म्हणतो आपण, इतकं ते रुजलं गेलं माणसाच्या मनात, संस्कारामध्ये, जी भारताची आपली एक संस्कृती बनलं. आणि हे सगळं झाल्यानंतर पुन्हा आपण त्या उगमस्थानी जाऊ शकतो का, पुन्हा आपण त्या रूट्सकडे जाऊ शकतो का, तर हेच नृत्य जे कीर्तनातनंच आम्हाला मिळालंय तेच घेऊन आपण कीर्तन सादर करू शकतो का, असं मनात विचार आला. आणि ज्याला नृत्य हे नेहमी, नृत्य ही एक स्वायत्त कला जरी असली तरी सुद्धा त्याला जेव्हा कथेची आणि संगीताची, उत्तम संगीताची साथ मिळते तेव्हा ती खऱ्या अर्थाने एक कथा होते. आणि खऱ्या अर्थाने कथक करे सो कथन करे सो कथक कहावे, तर खऱ्या अर्थाने मी कथाकार होऊ शकते का हे माझं मलाच आजमावून बघायचं होतं. आणि त्यासाठी ही संकल्पना.
राईट. म्हणजे रामाचं जे संपूर्ण चरित्र आहे, रामाची जी कथा आहे ही कीर्तनाच्या माध्यमातून आणि कीर्तनाला नृत्याची जोड अशा प्रकारचं हे एक प्रकारचं याला फ्युजन आपण म्हणू शकतो. आणि हा कार्यक्रम पहिल्यांदाच ठाण्यात होतोय, काय सांगाल?
हा कार्यक्रम पहिल्यांदाच ठाण्यात होतोय.
राईट.
माझ्या शहरात, माझ्या इथे माझा जन्म झाला या शहरात ठाण्यात पहिल्यांदाच होतोय. आणि त्यासाठी माझे मित्र किंवा एक अतिशय चांगले कलासक्त, आपल्या सगळ्यांना ठाणेकरांना परिचित असलेले सुमुख वर्तकजी हे माझ्याबरोबर उभे राहिले.
क्या बात.
आणि एखाद्या कलाकाराचं भाग्य असतं असं मला वाटतं की मी त्यांना फक्त सांगितलं की माझ्या डोक्यामध्ये अशी एक कल्पना आहे आणि मी कुठल्याही कार्यक्रमाची सुरुवात जनरली ठाण्यातनं करते, कारण मला होमपिच वाटतं ठाणा.
बरोबर, क्या बात.
ठाण्या पटकन आपलंसं करतं. आणि ठाण्यामध्ये म्हणजे मी नाटकात काम करायचं तेव्हाही आम्ही म्हणायचं की गडकरीचा प्रयोग चांगला झाला म्हणजे प्रयोग चांगला. तर ठाण्यामध्ये अतिशय चोखंदळ प्रेक्षक आहेत.
राईट.
सो म्हणून हा ठाण्यात पहिल्यांदा केला आणि सुमुख वर्तकजींच्या साथीने हा ठाण्यात केला.
ठाण्यात फक्त चोखंदळ रसिक नाही तर कलेला पूर्णपणे पाठिंबा देणारे अनेक मान्यवर देखील ठाण्यामध्ये आहेत आणि त्यातलेच एक आहेत सुमुख वर्तक. सुमुख वर्तकांनी तुम्हाला आठवत असेल मागच्याच महिन्यामध्ये एक गीत रामायणाचा कार्यक्रम सादर केला होता आणि हा जो गीत रामायणाचा कार्यक्रम होता याच्यामध्ये सगळ्या लहान मुलांनी हे गीत रामायण सादर केलं होतं आणि या माणसाला कलेचा ध्यास आहे, ते जसं मॅडमनी सांगितलं कलासक्त आहेत आणि आता गेल्या काही महिन्यांपासून ते रामभक्त झाल्यासारखे वाटतात मला, कारण खऱ्या अर्थाने तुम्ही रामरंगी रंगले अशा पद्धतीने सध्या काम करत आहात. कारण रामाचा हा माझ्यामध्ये सलग तुमचा दुसरा किंवा तिसरा कार्यक्रम असला पाहिजे. कशा पद्धतीने या कार्यक्रमामध्ये तुम्ही इन्व्हॉल्व्ह झालात, काय ज्यावेळेस तुमच्याकडे हा पहिल्यांदा ही कल्पना आली त्यावेळेस काय रिएक्शन होती तुमचे?
सर्वप्रथम Thane Vartaman आणि नितीन भोसले तुमचे खूप आभार की आम्हाला आमच्या स्टुडिओमध्ये तुम्ही गप्पा मारायला बोलवलं, तुमचे खूप खूप आभार.
राईट.
जसं तुम्ही आत्ता म्हणालात की बहुतेक ती प्रभू रामचंद्रजींचीच कृपा असेल की आपण एप्रिलमध्ये गीत रामायण केला होता आणि त्याच्यानंतर अजून एक रामावरचा कार्यक्रम केला आणि तिसरा कार्यक्रम केला.
राईट.
पुन्हा एकदा प्रभू रामचंद्र मला रामावर व्हायची संधी दिली आणि रामसंग रामरंग हा कार्यक्रम मी करतोय.
क्या बात है.
जेव्हा सोनियाजींनी मला संकल्पना सांगितली की कीर्तन आणि नृत्य ह्याची उत्तम अशी सांगड या कार्यक्रमात घातलेली आहे आणि मी त्यांना जसं त्या म्हणाल्या की म्हणजे सोनियाजींबरोबर कार्यक्रम करणं it's honour and pleasure, त्यामुळे मी त्यांना एका क्षणात हो म्हटलं आणि आम्ही कार्यक्रम करायचं ठरवलं. मी एवढंच सांगेन की काय आहे की ठाण्यातले लोक बरेच कार्यक्रम ठाण्यात विविध संकल्पना घेऊन असतात. जसं नेहमी अपुरा प्रोडक्शन सुद्धा तुम्ही आमचं यूट्यूब चॅनल किंवा फेसबुक पेज जर बघितलं तर प्रत्येक कार्यक्रम हा युनिक असतो आणि तो युनिक कार्यक्रम करण्यात मजा असते.
करेक्ट.
आणि आपण ठाण्यात का करतो, कारण ठाण्यातले लोक जसं सोनियाजी म्हणाले चोखंदळ लोक आहेत आणि त्यांना नवीन बघायला आवडतं. तेच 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 बघण्यापेक्षा नवीन काहीतरी कॉन्सेप्ट आहे आणि हा कॉन्सेप्ट घेऊन म्हणून आम्ही नवीन युनिक कॉन्सेप्ट मला आवडला म्हणून हा कॉन्सेप्ट आम्ही घेऊन आलो. आणि प्रत्येक ठाणेकरांना विनंती आहे की आम्हाला 7 जूनला सहयोग मंदिरात 6:30 वाजता हा युनिक असा एक आपण म्हणतो माहोल बघण्यासाठी तुम्ही सहयोग मंदिरला या, एवढीच मी सर्व ठाणेकरांना विनंती करतो.
मी सुमुख वर्तकांच्या बाबतीत एक गोष्ट नक्की सांगू शकतो की हा माणूस जे काही करतो ना ते मनापासून करतो. हा माणूस जे काही करतो ते अत्यंत प्रेमाने करतो आणि जे काही करतो ते भव्य करतो. त्यामुळे हा जो कार्यक्रम असेल हा सुद्धा सगळ्या अंगाने, म्हणजे कलेच्या सगळ्या अंगाने हा कार्यक्रम सुद्धा भव्य असणार आणि रामाचा असल्यामुळे तो दिव्य देखील असणार आहे. या कार्यक्रमामध्ये गायनाची जबाबदारी सांभाळणाऱ्या, कीर्तनाची जबाबदारी सांभाळणाऱ्या स्वाती वाघ आणि मंजुश्री पाटील या देखील आत्ता आपल्याबरोबर आहेत. मी स्वाती मॅडम तुम्हाला विचारू इच्छितो की कीर्तनाची जबाबदारी, कारण ह्या कार्यक्रमाचा जो एक अत्यंत महत्त्वाचा भाग आहे, किंबहुना या कार्यक्रमाचा जर का नृत्य आणि कीर्तन ह्या दोन गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या आहेत, कारण ते फ्युजन आहे. तुम्ही कशा प्रकारची तयारी करता आहे आणि काही आणखी याच्यात तुम्हाला काही अभ्यास वगैरे करावा लागतोय का?
मुळात मला खूप म्हणजे खूप आनंद होतोय सांगायला की इथे माझ्या बाजूला सगळे चारही ठाणेकर बसले आणि मी एकटीच आत्ता अशी आहे की जी पश्चिम उपनगरातल्या ठाण्यातनं म्हणजे पार्ल्यातनं आलेली आहे.
अगदी बरोबर.
त्यामुळे चोखंदळ प्रेक्षक हा पार्ल्यात पण आमच्या आहे आणि आता मला ठाण्यातल्या चोखंदळ प्रेक्षकांसमोर मला परफॉर्म करायला मिळतोय.
म्हणजे
सोनिया, पहिले तुझे thanks, कारण ती मला 2-3 वर्षापूर्वी म्हणाली होती, म्हणजे आम्ही सगळ्या वेगवेगळ्या भेटलो होतो. मंजुश्रीची तर माझी आत्ता ओळख झाली या कार्यक्रमाच्या निमित्ताने आणि आम्ही तेव्हा तिने मला सांगितलं होतं की असा माझा एक कार्यक्रम डोक्यात आहे आणि तो तू लिहावास आणि बोलावास असं मला वाटतं, पण ते सगळं तसंच राहून गेलं. पण काय विलक्षण योगायोग आहे मला कळत नाही. रामलल्ला 500 वर्षानंतर आपल्या अयोध्येत विराजमान झाले आणि हा आमच्या कार्यक्रमाचा नेमका हा कार्यक्रम समोर आला. म्हणजे ही खरोखर आत्ता सुमुखजी म्हणाले तसं रामरायाचीच इच्छा आणि कृपा असावी. मुळात आत्ता सोनियाने सांगितल्याप्रमाणे भरतमुनींच्या खरं तर नाट्यशास्त्राचाच उगम हा कीर्तनामध्ये झालेला आहे आणि कीर्तन त्याच्याबरोबर विरुद्ध करा की होतं नर्तकी, तर
क्या बात है, क्या बात है.
क्या बात है, क्या बढिया.
त्यामुळे हा खूप सुंदर विलक्षण योगायोग आहे असं अगदी म्हटलंच पाहिजे. मला व्यक्तिशः आता नितीनजी आपण विचारलं तर मी खरंच सांगेन की मी रामाचे पहिले म्हणजे त्याच्या चरणांपाशी वंदन करते मुद्दाम की ह्या निमित्ताने मी तुलसी रामायण उघडलं नाही काहीतरी, म्हणजे मी जरा अशा पद्धतीचे की समोर जर एखादं असं टार्गेट आपल्याला काही दिलं तर आपण जास्त चांगल्या उत्साहाने काम करतो.
बरोबर.
तर तुलसी रामायण उघडलं गेलं, त्यामुळे माझं जवळजवळ मी 3-3.5 महिने ह्याची तयारी करत होते स्क्रिप्ट लिहिण्याच्यासाठीची. वाल्मिक रामायणातले काही काही रेफरन्सेस आणि भरपूर श्रवण होत आहे रामाच्याच कृपेने, तर काही लिहून ठेवलेल्या सगळ्या नोट्स ज्या अशा धुळीत पडल्या होत्या त्या त्यामुळे पुढे आल्या आणि त्यातनं खूप चांगले रेफरन्सेस मिळाले. आणि आम्ही पहिला म्हणजे जिथे आम्ही बाहेर एका उत्सवामध्ये हा सुरुवात जिथून केली तिथे जो काही आम्हाला रिस्पॉन्स आणि प्रतिसाद मिळाला त्यावरनं असं वाटतं की सोनियाची जी ही संकल्पना आहे की कीर्तन, नर्तन आणि गायन या तिन्ही कलांच्या माध्यमातून रामाला आळवायचं. आणि मला व्यक्तिशः आनंद आहे की मकरंद बुवा रामदासी हे जे म्हणजे थोर कीर्तनकार, प्रवचनकार आहेत, गुरुस्थानी आहेत आम्हाला, ते त्यांनी पहिल्या कार्यक्रमाच्या नेमका आधी असं सांगितलं की जे रामभक्त आहेत ते तर आम्हाला आवडतातच, पण रामकथेचा प्रसार करणारे जे आहेत, प्रचारक आहेत, ते रामरायाला अतीव प्रिय असतात. मला वाटतं आम्ही तिघीही तशाच रामरायाला अतीव प्रिय या निमित्ताने होऊ.
आणि आता हे दोघंही त्याच्यात सामील झाले.
आणि आम्ही सुद्धा, कारण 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 तुम्ही निश्चितपणे
नक्कीच नक्कीच, तुम्ही त्याच्या त्या कार्यामध्ये तुम्ही भाग घेतलाय.
हे बघू शकता की हे प्रोड्यूस करत आहेत आणि लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम आम्ही करतोय आणि सलग दुसरा कार्यक्रम आम्ही केलेला आहे.
हो हो, कुठल्याही निमित्ताने प्रचार रामाच्या कार्यामध्ये भाग घेतला की नक्कीच आपण जोडले जातो.
क्या बात आहे. तर तुम्ही आता स्वाती ताई वाघांचं तुम्ही या ठिकाणी आता बघितलं असेल, अतिशय ओघवत्या शैलीत त्या बोलतात आणि खूप चांगले चांगले रेफरन्सेस त्यांच्याकडे असतात. त्या दिवशीचं जे कीर्तन आहे हे कीर्तन किती छान होणार आहे, ते किती ओघवत्या शैलीत होणार आहे हे त्यांनी आता त्याची फक्त झलक दाखवली आहे. ये तो पहली झाकी आहे, पुरा कीर्तन बाकी आहे. आणि आता आपल्याबरोबर या ठिकाणी आहेत मंजुश्री पाटील देखील आपल्याबरोबर आहेत. मंजुश्री, या गाण्यामध्ये, या कार्यक्रमामध्ये गायनाचं जो एक महत्वाचा अंग आहे हा तुम्ही सांभाळत आहात. मला सांगा, काय तुम्ही कशा पद्धतीने या कार्यक्रमाकडे बघता आहात, काय तुमची या कार्यक्रमासाठीची तयारी आहे?
खरं सांगू, बघतोय आम्ही नाही, आम्ही हिच्या नजरेतनं बघतोय, कारण हिनी आमच्या समोर इतकं सुंदर मांडलंय सगळं की आम्हाला नजर आणि नजरिया दोन्ही मिळून गेले तिच्या गाण्या, तिच्या सगळ्याच्या कॉन्सेप्टच्या थ्रू.
बरोबर. क्या बात है.
तब्बल वर्ष झालं, 1 मेला आम्ही पहिल्यांदा भेटलो होतो ऍक्च्युली बसून याच्याबद्दल चर्चा करण्याकरता म्हणून, आणि एका वर्षाच्या आत आम्ही हे पूर्ण ह्याची मांडणी सगळी सोन्यानी केली आणि त्याच्यानंतर एक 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 करत आम्ही मल्टिपल मीटिंग्स केल्या. आणि गाणी शोधणं हे खरं सांगायचं तर फार अवघड नाहीये, कारण शास्त्रीय संगीतात, उपशास्त्रीय संगीतात रामराया, रामलल्ला, रामाच्या नावाची असंख्य गाणी आहेत. त्यामुळे ती गाणी बरोबर माझं काम खूप सोपं होतं, मी फक्त सोन्याला गाऊन दाखवते, मग तिच्या डोक्यात अशा आयडिया सुचतात आणि ती कशी मांडते.
क्या बात है. पण ऍक्च्युली तुम्ही जे सोनिया मॅडमना गाऊन दाखवलेलं आहे त्याचा एक 30-40 सेकंदाचा जर का एक झलक तुम्ही इथे आम्हाला सगळ्यांना आणि प्रेक्षकांना ऐकवलं तर जास्त प्रेक्षक कदाचित आणखी
क्या बात आहे,
क्या बात आहे.
क्युरिओसिटी वाढेल अजून.
हे होते. हा, एक्झॅक्टली.
रामा हो रामा, रामा हो रामा, रामा हो रामा, रामा हो रामा, रामा हो रामा. चैत अयोध्या रामजी जन्मले हो रामा हो रामा, घर घर बाजेला रे बधैया हो रामा रामा हो रामा.
क्या बात है, क्या बात है. एकदम एकदम. म्हणजे मी म्हटलं ही फक्त एक झलक आहे आणि असं अत्यंत दर्जेदार, अत्यंत भव्य, अत्यंत दिव्य अशा प्रकारचा हा कार्यक्रम 7 जून रोजी सहयोग मंदिर येथे होत आहे. कार्यक्रमाचं नाव आहे रामसंग रामरंग आणि हा या कार्यक्रमामध्ये कीर्तन सादर करत आहेत स्वाती वाघ मॅडम. आणि कीर्तनाच्या विरुद्ध आज हा मला पहिल्यांदा लागलेला शोध आहे की कीर्तनाच्या विरुद्ध नर्तकी. जाता जाता आपण ह्या कार्यक्रमात नर्तकीचा अत्यंत महत्वाचा रोल ज्या प्ले करणार आहेत त्यांना काय वाटतं आहे या कार्यक्रमाविषयी, त्या काय आवाहन करू इच्छिता आपण ते त्यांना विचारल्याशिवाय ह्या इंटरव्ह्यूची सांगता होऊ शकत नाही. मॅडम, काय सांगाल?
मला असं वाटतं की कथ्थक नृत्य हा माझा विषय आहे आणि एकल नृत्य, कथ्थक नृत्य हे मुळात एकल नृत्य, it is a solo dance form आणि ते कुठेतरी विसरत चाललेत लोक. एकाच नर्तकाला सगळ्या भूमिका निभावता आल्या पाहिजेत. म्हणजे तोच नर्तक तेव्हा राम होणार आहे, तोच रावण होणार आहे, तोच सीता होणार आहे, तोच दशरथ होणार आहे, तोच कौशल्या होणार आहे आणि ही त्या नृत्याची ताकद आहे. आणि अशा आपले असे सगळे जे फॉर्म्स आहेत हे रुटेड आहेत आणि मला खूप आनंद होतोय की तुम्ही माझ्या बरोबर उभे आहात, कारण की पुन्हा हे सगळं दाखवण्याची गरज आहे असं मला वाटतं. या इतक्या उत्तम साथ देत आहेत. आता विषय गायली म्हणून मी सांगते की याच्यामध्ये ख्याल गायकीचा उपयोग केलाय. आता ख्याल गायन हे फक्त गायक गातो, ख्याल गायन असं आहे की त्याच्यामध्ये गाणारा गात असतो, त्याच्यावर नर्तन होत नाही. पण यावेळेस तो प्रयोग केला आणि तो कसा केलाय तो तुम्ही बघायला या, म्हणजे तुम्हाला कळेल की तो कसा उलगडलाय. पण मी पुन्हा एकदा म्हणते की ठाणेकरांना आवाहन करते की तुम्ही नक्की हा कार्यक्रम बघायला या. एक शांतपणे बसून 1.5 तास आपण गोष्ट ऐकल्याचा आणि सगळ्या सकट संगीत, कीर्तन आणि नर्तनासकट तुम्हाला निश्चित एक वेगळा आनंद देईल. आणि मी पुन्हा एकदा सुमुख जी वर्तक यांचे पण आभार मानते आणि नितीन बोरसे तुमचेही आभार मानते. 22 वर्ष तुम्ही हा चॅनल ठाण्यामध्ये चालवताय आणि त्याचा पण एक भाग आहोत. तर मला असं वाटतं की तप आपल्याकडे कुठल्याही संस्कृतीमध्ये आहे, ते पार केल्याशिवाय कोणीच कोणाला भेटत नाही, म्हणून आपण एकमेकांना भेटलोय आज.
बरोबर, क्या बात आहे.
क्या बात है.
तर या नर्तनाच्या कार्यक्रमामध्ये त्याच राम असणार आहेत, त्याच रावण असणार आहेत, त्याच कौशल्य असणार आहेत आणि हेच सगळं शक्य होतं कारण कौशल्य जबरदस्त आहे. आणि जाता जाता शेवटचं एक सुमुख चिन्ह मी विचारतोय की काय आवाहन कराल लोकांना, आपल्या ठाणेकरांना?
आत्ता आपण गप्पा मारतोय, मी खरं सांगायचं मी भारावून गेलोय आणि माझी क्युरिओसिटी वाढली आहे की आता हा कार्यक्रम कसा, किती चांगला, किती उच्च दर्जाचा होणार आहे.
क्या बात,
तर रसिक प्रेक्षकांना एवढाच आव्हान आहे की 7 जूनला वेळात वेळ काढून 6:30 वाजता सहयोग मंदिरला या आणि हा कार्यक्रम म्हणजे त्याचं काय म्हणतात त्याला, एक माहोल अनुभवायला या तुम्ही या कार्यक्रमाचा.
क्या बात आहे, वा, Right right.
Don't miss this program.
तर लक्षात ठेवा, राम संग राम रंग.
मला
तुम्हाला काहीतरी बोलायचंय? हा
सोन्यातला एक विचारतो की तुम्ही हा जो कॉन्सेप्ट केलाय तर तुम्हाला अशी भीती नाही वाटत का की कोणी हा कॉन्सेप्ट कॉपी करेल?
हा,
नाही, तुम्ही ऑनेस्ट, I mean गप्पा मारतोय म्हणजे कॅज्युअली तुम्हाला विचारतोय, कारण काय आहे की तुम्हाला माहिती आहे की ठाण्यात बरेच असे कार्यक्रम होत असतात आणि तुम्ही केल्यानंतर अजूनही कार्यक्रम होतील, आपण डिस्कस केलं होतं तेव्हा.
हो.
तर तुम्हाला असं नाही वाटत की हा कॉन्सेप्ट केला then somebody else will copy this concept and take it forward?
मला असं वाटतं की लोकांना असं वाटतं की त्यांनी कॉन्सेप्ट कॉपी केली आहे, पण तशी ती करता येत नाही. वरवर अमिताभ बच्चनचा आवाज काढणं आणि अमिताभ बच्चनचा ब्लॅक मधला रोल करणं याच्यामध्ये फार फरक आहे
असणं.
क्या बात है,
असं मला वाटतं. आणि कॉपी होणं हे सगळ्यात मोठी कॉम्प्लिमेंट आहे असं मला वाटतं.
क्या बात,
वा, क्या बात आहे.
आणि दुसरं एक वाक्य या
Perfect.
हा,
ठिकाणी आपल्या अनुमतीने सुमुखजी सांगते की winners are never afraid of runners up.
Perfect.
क्या बात है, वा,
त्यामुळे काहीच टेन्शन नाही.
कारण लगेच आपल्याकडे काय होतं की लगेच ते असं मग काहीतरी गाणं आणि नृत्य एकत्र करतील.
लगेच होतं. आणि मला फार चांगलं वाटतंय की हा मुद्दा सुमुखजींनी मांडला, म्हणजे लोकांनी ऐकावं शांतपणे की काय कॉपी होत असतं आणि काय ओरिजिनल असतं ते तुम्हाला डोळे उघडे ठेवून पाहिलं की नक्की कळेल.
वा. आणि कसं आहे, राम हे काय आपण वेगळं काही करत नाही आहोत.
एक्झॅक्टली.
श्रीराम तर रामच आहेत, सोनिया एकच आहे.
क्या बात.
क्या बात,
त्यामुळे कॉपी करणार तुम्ही काय कराल, स्टोरी कराल, स्टोरी काय कॉपी करायची, आपणच कॉपी केली, आपणच स्टोरी घेतली आहे, कारण ती
एक्झॅक्टली.
बरोबर,
त्यांची स्टोरी आहे. पण एकमेव सोनियाचं जे प्रस्तुतीकरण आहे ते दुसरं कोणी नाहीच कॉपी करू शकत. You have to be there to see it and to believe it. So please come, you will not know.
कारण आपल्याला असं मनात जे आपलं असतं ना, आतलं जे फिलिंग असतं ना, ते फिलिंग तर कोणी कॉपी नाही करू शकत.
नाही.
नाही ना,
माझ्या जे डोक्यात आहे, जे मला करायचंय तसं तर तसं कोणी कॉपी नाहीच करू शकत.
एक्झॅक्ट
एक्झॅक्टली,
म्हणजे गाणं
आणि आम्हाला तिघींनाही पहिल्या परफॉर्मन्सला तो अनुभव आला की आम्ही जे काही करत होतो ते आतून, म्हणजे
आलाय
एक्झॅक्टली.
अक्षरशः आतून येत होतं आणि मी खरोखर आम्हाला आमचा विसर पडला होता.
राईट,
आणि या तिन्ही कला तिन्ही एकत्र पद्धतीने सोनियाने गुंफलेत. सो मला नाही वाटत की यात कॉपी किंवा अशा
त्यामुळेच ना ते लोकांपर्यंत पोचतं. जे आतलं असतं ना ते लोकांपर्यंत पोचतच.
पोचतं.
मग एखादा गाणारा जरी असेल तरी इतका सुंदर गायलं की ते पोचतात त्याच्यापर्यंत ते.
या हृदयीचे त्या हृदयी.
या सगळ्यांनी ना आता माझा अँकरचा रोल ना घेऊन टाकला आणि माझ्या अधिकारांवर त्यांनी गदा आणलेली आहे. पण ठीक आहे, काय हरकत नाही, कारण 7 जूनला ठाण्यामध्ये सोनियाचा दिन असणार आहे. सहयोग मंदिरमध्ये हा कार्यक्रम आहे, राम संग रामरंग, आणि खूप जबरदस्त कार्यक्रम होणार आहे. इनफॅक्ट आपण असं सुद्धा म्हणू शकतो की हा जो एक एकमेव द्वितीय अशा प्रकारचा कार्यक्रम आहे, या कार्यक्रमाला डेफिनेटली या. आपण सगळे आमच्याकडे आलात. Madam, special thanks to you. आमच्या स्टुडिओमध्ये सेलिब्रिटी येतच असतात, पण तरीही आम्ही तुमची वाट बघत होतो, आज तुम्ही आलात. Thank you very much.
Thank you. तुम्हाला
खूप मजा आली. Thank you so much.
नमस्कार.
नमस्कार.
Thank you.
Thank you.